Yashwantrao Chavan Centre, विश्वासार्ह सर्वोत्तम सेवा. आधुनिक आणि समृद्ध समाजाच्या निर्मितीसाठी सर्व घटकांना समान संधी निर्माण करून देणं हे Yashwantrao Chavan Centre या संस्थेचं ध्येय. सेवाभाव, सर्जनशीलता, उत्तरदायित्व, विश्वासार्हता, प्रावीण्य ही मूल्य जपत गेल्या 3 दशकांहून अधिक काळ Yashwantrao Chavan सेंटरचा प्रवास सुरू आहे. संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या मृत्यूनंतर यशवंतरावांचे अनुयायी, कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यातूनच 17 सप्टेंबर 1985 रोजी मुंबईत Yashwantrao Chavan प्रतिष्ठान मुंबईची स्थापना झाली. म्हणजेच आत्ताचे Yashwantrao Chavan Centre होय. या धर्मनिरपेक्ष, पक्षनिरपेक्ष मंचावर विविध सामाजिक प्रश्नांची चर्चा व्हावी आणि या चर्चेच्या माध्यमातून कार्य करणारी माणसं तयार व्हावीत या उदात्त ध्येयाने Yashwantrao Chavan सेंटरचा प्रवास अखंडपणे सुरू आहे. शिक्षण, आरोग्य, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक, युवा, महिला, सांस्कृतिक विभाग तसेच Yashwantrao Chavan Research Centre of Social Science, Yashwantrao Chavan राष्ट्रीय ग्रंथालय, ग्रंथ प्रकाशन आणि माहितीपट, Yashwantrao Chavan माहिती व तंत्रज्ञान प्रबोधिनी, कायदेविषयक सहाय्य आणि सल्ला फोरम, आदिवासी विकास केंद्र अशा विविध विभागांतर्फे Yashwantrao Chavan Centre या संस्थेचं कार्य सुरू असून मुंबई, कराड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नांदेड, सोलापूर, नागपूर, अमरावती यासह राज्याच्या विविध भागात चव्हाण सेंटरची जिल्हा केंद्र कार्यरत आहेत. शिक्षण विभागाच्या माध्यमातून राज्यातील 8000 पेक्षा जास्त शिक्षक व तज्ज्ञ चव्हाण सेंटरला जोडलेले असून त्यांच्यासाठी शैक्षणिक परिषदा, शिक्षण कट्टा, शिक्षकांसाठी फेलोशिप, शिक्षक साहित्य संमेलन, Mumbai Dialogue on World Affairs यांच्यासारखे उपक्रम सुरू आहेत. तसंच शैक्षणिक ग्रंथनिर्मिती, शिक्षणविषयक लिखाण केलेल्या उत्कृष्ट पुस्तकाचे लेखक आणि प्रकाशक यांना डॉक्टर कुमुद बन्सल उत्कृष्ट शैक्षणिक ग्रंथ पुरस्कार तसेच राज्यातील गुणवंत शिक्षकांना डॉक्टर कुमुद बन्सल गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. आरोग्य विभागाच्या वतीने शोध आनंदी जीवनाचा, राज्यस्तरीय आरोग्य परिषद, ज्येष्ठ नागरिक व ज्येष्ठ नागरिक संघ अथवा संस्था यांना पुरस्कार, ज्येष्ठ नागरिकांसाठी जनजागृती कार्यशाळा, मानसिक आरोग्य चांगले राहावे यासाठी फिल्म स्क्रीनिंग आणि चर्चा आदी उपक्रम राबवले जातात. यासोबतच दिव्यांग प्रवर्गाला शासकीय योजनांचा थेट लाभ व्हावा यासाठी या प्रवर्गाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीनं सातत्यानं प्रयत्न होत असतात.
दिव्यांगांसाठी जनजागृती कार्यक्रम, दिव्यांगांसाठी शासकीय योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या UDID card वाटप, दिव्यांगांसाठी आरोग्य शिबिरे व सहाय्यभूत कृत्रिम साधनांचे वाटप यासोबतच कर्णदोष असलेल्यांसाठी मोफत डिजिटल श्रवणयंत्र तपासणी आणि वाटप यासारखे उल्लेखनीय उपक्रम या विभागाच्या माध्यमातून पार पडतात. यासोबतच या विभागाच्या वतीने दिव्यांग विवाह सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. युवा पिढीच्या सर्वांगीण विकासासाठी युवा अभिसरण, Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा पुरस्कार, कृषी व साहित्य क्षेत्रातील युवांसाठी फेलोशिप, डिजिटल क्षेत्रातील कंटेंट क्रिएटर्ससाठी महाराष्ट्र क्रिएटर्स समिट, युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यशाळा, यशवंत वक्तृत्व स्पर्धा, लघुपट स्पर्धा, महाविद्यालयीन नियतकालिक स्पर्धा असे विविध उपक्रम युवा विभागातर्फे गेल्या 2 दशकांपेक्षा अधिक काळापासून सुरू आहेत. आर्थिक, सामाजिक आणि कायद्याचे ज्ञान या दृष्टीनं महिला सक्षम व्हाव्यात यासाठी दृष्टी संवाद, यशस्विनी सामाजिक अभियान, आर्थिक साक्षरता अभियान यांच्यासारख्या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून कृतिशील प्रयत्न केले जातात. तसेच स्त्री शक्तीला सलाम करण्यासाठी यशस्विनी सन्मान सोहळा दरवर्षी आयोजित केला जातो. चव्हाण सेंटरच्या कार्याध्यक्ष खासदार Supriya Sule यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला जागर जाणीवांचा तुमच्या माझ्या लेकींचा या उपक्रमाची महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात दखल घेतली गेली. महाराष्ट्रातली खाद्य परंपरा लोकांना कळावी, रुजावी आणि टिकावी यासाठी गावरान खाद्य महोत्सव दरवर्षी भरवला जातो. महिला बचत गटांना हक्काची बाजारपेठ मिळावी यासाठी सुगरण उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न केले जातात. महिलांमध्ये कायद्याविषयीची जनजागृती निर्माण होण्यासाठी कौटुंबिक समस्या समुपदेशन, कायदेशीर सल्ला व मार्गदर्शन केंद्र राज्याच्या विविध भागात सुरू करण्यात आली आहेत. Yashwantrao Chavan सेंटरच्या वतीनं राष्ट्रीय पातळीवर उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना Yashwantrao Chavan राष्ट्रीय पुरस्कार दिला जातो. तर राज्य पातळीवर उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना Yashwantrao Chavan राज्यस्तरीय पुरस्कार दिला जातो. कार्याध्यक्ष माननीय Supriyatai Sule यांच्या संकल्पनेतून युवा पिढीला प्रेरणा, प्रोत्साहन आणि योग्य मार्गदर्शन लाभावं यासाठी कृषी, शिक्षण आणि साहित्य अशा तीनही क्षेत्रात Sharad Pawar इन्स्पायर फेलोशिप सन 2021 पासून सुरू करण्यात आली आहे. त्याला राज्यभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
Yashwantrao Chavan राष्ट्रीय ग्रंथालय म्हणजे विविध विषयांवरील मौलिक ग्रंथांचा खजिनाच. प्रत्येकाने या राष्ट्रीय ग्रंथालयाला आवर्जून भेट द्यावी. चव्हाण सेंटरचे अध्यक्ष आदरणीय Sharad Pawar साहेब आणि कार्याध्यक्ष खासदार Supriya Sule यांना भेट म्हणून आलेली अनेक पुस्तकं सेंटरकडे जमा होत आहेत. ती पुस्तकं वाचकांना केवळ पोस्टल खर्चात घरपोच करण्याचे काम पुस्तकदूत या उपक्रमाच्या माध्यमातून केलं जात आहे. वाचकांची वाचकांसाठी चालवलेली वाचन चळवळ म्हणजे पुस्तकदूत आहे. यशवंत इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल, माहितीपट आणि चित्रपट स्क्रीनिंगच्या माध्यमातून जनजागृतीचे कार्यही Yashwantrao Chavan सेंटरच्या वतीने नेहमीच सुरू असतं. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने नवीन युवा पिढीपर्यंत महापुरुषांचे मौलिक विचार पोहोचावेत म्हणून परिवर्तनाचे शिल्पकार ही ऑडिओ पॉडकास्ट सिरीज करण्यात आली. या पॉडकास्ट सिरीजला श्रोतृवर्गाचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. गेली 20 वर्ष तंत्रज्ञान आणि माहिती क्षेत्रात Yashwantrao Chavan माहिती आणि तंत्रज्ञान प्रबोधिनी सक्रिय आहे. तसेच संपूर्ण देशभरात तळागाळातील लोकांना कायदेविषयक मोफत सहाय्य आणि सवलत पुरवणारा फोरम 1999 पासून सक्रिय आहे. यासोबतच चव्हाण सेंटरच्या मध्यवर्ती कार्यालयात विविध कार्यक्रमांसाठी प्रशस्त सभागृह, कॉन्फरन्स रूम व हॉल्स उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे व ग्राहकांना रास्त भावात उत्तम भाजीपाला मिळावा यासाठी दर शनिवारी चव्हाण सेंटर मुंबई येथे शेतकऱ्यांना भाजीपाला विक्रीसाठी मोफत जागा उपलब्ध करून देण्यात येते. यास ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. Yashwantrao Chavan सेंटरच्या कार्याचा आढावा घेणारं यशवंत संवाद हे मॅगझिन दर 2 महिन्यांनी ई वार्तापत्राच्या म्हणजेच डिजिटल स्वरूपात चव्हाण सेंटरच्या वेबसाईटवर प्रकाशित केलं जातं. तसेच हे मॅगझिन मोबाईल फोनवर देखील ॲप स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आले आहे. चव्हाण सेंटर व त्यांच्या कार्याची संपूर्ण माहिती www.chavancentre.org या वेबसाईटवर उपलब्ध आहे. आपण नक्की भेट द्या. आदरणीय Sharad Pawar साहेबांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचं काम गेल्या 3 दशकांवरून अधिक काळ प्रभावीपणे सुरू आहे. स्वर्गीय Yashwantrao Chavan साहेब शिक्षणाची व्याख्या करताना म्हणायचे, शिक्षित व्यक्तीला स्वतःच्या भोवती घडणाऱ्या गोष्टी आणि जगामध्ये घडणाऱ्या इतर गोष्टी यांची ज्यामुळे काही संगती लावता येते, त्याचा योग्य अर्थ समजावून घेता येतो आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनावर काय घडतो, आपल्या व्यक्तिमत्वावर काय घडतो हे समजावून घेता येतं आणि समजावून देता येतं, त्याला मी शिक्षण मानत आलो आहे. स्वर्गीय Yashwantrao Chavan साहेबांनी केलेल्या या व्याख्येचे स्मरण सेंटरचं कार्य करताना नेहमीच होत असतं.
स्वर्गीय Yashwantrao Chavan साहेबांचे कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी Yashwantrao Chavan Centre कार्यरत होते व यापुढेही कार्यरत राहील.